नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम. आणि आज आपण आहोत बोरखेडी, तालुका रिसोड आणि जिल्हा वाशिम या ठिकाणी. होय, हे वाशिम जिल्ह्यातीलच गाव आहे बोरखेडी, ज्या गावामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत कायापालट झालेला आहे. म्हणजे आपल्या राज्यामध्ये जो नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प राबवण्यात आला होता, तर त्या अंतर्गत दीपक भाऊ आहेत, विजय भाऊ आहेत, यांनी या ठिकाणी शेडनेट घेतलेले आहेत. आणि हे शेडनेट घेऊन आता तुम्हाला चार पाच वर्ष झाली.
हो.
या पाच वर्षामध्ये सध्या तुमचं चार एकरावर इथे शेडनेट उभा आहे. आणि आपण अनेक ठिकाणी शेडनेटमध्ये भाजीपाला घेताना आपण पाहतोय, त्या जमिनीमध्ये कोणी लाल माती टाकतंय रोगराई होऊ नये म्हणून.
बरं.
परंतु आता दीपक भाऊंच्या शेतामध्ये आपण पाहू शकतोय की हे जमिनीवर पीक नाहीये तुमचं, पूर्ण प्लास्टिक बॅग मध्ये आहे.
बरोबर.
तुम्ही जमिनीच्या ऐवजी तिथं कोकोपीट वापरलंय आणि त्या झाडाला पाहिजे तेवढं पाणी, पाहिजे तेवढं खत किंवा त्याला आवश्यक तेवढे अन्नद्रव्य देत आहे. तर अशा प्रकारे शेती करताना आता चार एकरामध्ये किती झाडं आहेत म्हटलं तुमचे पूर्ण?
तेरा हजाराच्या.
तेरा हजार. आता तेरा हजार झाडं लावणे आणि अशा पद्धतीने शेती करणे नक्कीच हे खर्चिक पण आहे. तर तुम्हाला खर्च काय येतो आणि मग उत्पादन काय आहे ते पण सांगा.
हे सगळं मॅट आणि हे ज्या हे आहेत, बॅग आहेत, त्याच्या कोकोपीटच्या बॅग वगैरे, त्यातलं ते <clears throat> हे ठरलेलं ते बियाणं, ते म्हणजे झाड टोमॅटोचं, याचा जो खर्च आहे जवळ पन्नास टक्के खर्च येतो याला.
हा. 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 बर. हा. बर, म्हणजे किती रुपये येतो आता पर झाड तुम्हाला काय खर्च येतो की चार एकरात काय खर्च आला?
चार एकरात जवळपास वीस एक लाखाच्या आसपास खर्च येतो.
बर, म्हणजे आता तुमचा जो बॅग आहे, बॅग मधलं कोकोपीट आहे, बियाणं आहे, नंतर टोमॅटो आहे, तर या चार एकरामध्ये तुमचे वीस लाख रुपये या याच्यामध्ये खर्च होतात.
टोमॅटो आणि लेबर खर्च.
हे मजुरीसह का?
हा, मजुरी.
मजुरीसह सगळे याचे वीस लाख रुपये तुम्हाला एका पिकाचे.
एका.
बर, मग आता अशा प्रकारे एका पिकापासून वीस लाख रुपये खर्च करता, तर याचं उत्पादन काय राहतं तुम्हाला मग?
चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आसपास. हम्म.
लाख रुपये म्हणजे चार एकरामध्ये.
हा. हा.
बर, म्हणजे आता हे तुम्ही जे आकडे सांगता ना की लागवडीचे आणि उत्पन्नाचे, एखाद्या सामान्य शेतकऱ्यांनी जर ऐकले तर हे सगळं खोटं वाटतं. कारण आपण सोयाबीन दहा क्विंटल घेणार आहे, उत्पादन लागवड खर्च किती आला तर ते सांगतोय दहा ते पंधरा हजार रुपये एकरी मी खर्च केला, त्यानंतर दहा पोते सोयाबीन झालंय, त्यानंतर तो चाळीस पन्नास हजार रुपये मला आले, हजाराच्या आकड्यामध्ये आपण खेळणार आहे. परंतु दीपक भाऊ आहेत, विजय भाऊ आहेत, यांचा लागवड चार एकराचा जो आहे तर तुम्ही सांगताय वीस लाख रुपये, म्हणजे पाच लाख रुपये तुमची शेडनेट केल्यानंतरही इथली इन्व्हेस्टमेंट आहे या लागवडीचा खर्च. आणि उत्पन्न मात्र तुम्ही सांगताय की तुम्हाला चाळीस लाख येतंय, म्हणजे एकरी दहा लाख, म्हणजे तुम्हाला पाच लाख खर्च होतोय आणि मग पाच लाख तुमचे परत एकरा मागे तुम्हाला उरतात आहे.
हे उरतं.
आता तुमचं बीजोत्पादन इथं सुरू आहे, हे कोणत्या कंपनीचं आहे?
कंपनी सिजेंटाच आहे ते.
बरं,
म्हणजे पण हा, त्यांच्यासोबत करार केला.
त्यांच्यासोबत काय करार केला तुम्ही? कसा करार केलाय?
करार म्हणजे हे जे आपण उत्पन्न घेऊ ते पूर्ण हे घेतील म्हणजे.
हो, बर, म्हणजे बियाणं त्यांनीच प्रोव्हाइड केलं का रोपं त्या दिले डायरेक्ट?
हां,
का डायरेक्ट रोपं त्यांनी दिले.
डायरेक्ट रोपं दिले. हं, त्याच्यामुळे
आणि नंतर मग आता जे बियाणे इथं तयार होणार आहे, हे बियाणं या चार एकरामध्ये किती किलो अपेक्षित आहे आणि ते किलोचा काय भाव ते देणार आहे तुम्हाला?
हे जवळपास दोन क्विंटलच्या आसपास होईल ते.
चार एकरामध्ये म्हणजे पन्नास किलो एका एकरात या हिशोबानं दोन क्विंटल उत्पादन तुम्हाला टोमॅटोच्या बियाण्याचे इथं होणार आहे.
हां हां हो.
तर ते काय किलो दर देतात?
आता ते त्याची जी हे शुद्धता अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभरच्या आसपास, त्याच्यावरती डिपेंड आहे तो भाव कमी जास्त होत राहतो एखाद्या बारात.
हो, बर, म्हणजे असा सरसकट पण देत नाही आहेत, त्याच्या सगळ्या टेस्ट होणार, जर्मिनेशन त्यामधलं काउंट होणार किंवा बाकी गोष्टी पॅरामीटर असतील.
नाही. हां हां.
सरासरी काय भाव राहतोय?
सरासरी वीस पंचवीस वीस वीस आणि पंचवीसच्या आसपास हजार.
हजार. बर, म्हणजे वीस हजार रुपये किलो.
हां,
ओके, म्हणजे क्विंटल किती पडणार ते मग?
वीस लाखाच्या आसपास.
वीस लाख रुपये क्विंटल.
हं,
आणि म्हणून तुम्ही सांगताय की तुम्हाला दोन क्विंटल होईल तर चाळीस लाखाचं होतं, मला इथे थोडंफार कमी जास्त होईल.
हं.
म्हणजे आपण शेतीमध्ये किती आधुनिकता येत आहे आपल्याला हे यावरून कळालं असेल. आपल्याचपैकी <clears throat> सामान्य शेतकरी आहेत, म्हणजे तुम्ही ट्रेनिंग याचं कुठे घेतलं का?
दहा बारा वर्ष झाले याच्यातच असल्यामुळे तिच्यात त्यात त्यात त्यात.
बरं, म्हणजे सुरुवात तुम्ही साधा भाजीपाला लागवड करण्यापासून केली,
हं. हो, साधी आपली याची नेट होती लोखंडाची याच्यावर.
साधे नेट होते, राईट, लोखंडाची.
हं.
आणि आता मात्र याला सगळं आधुनिक रूप तुम्ही दिलंय आणि असं करत करत तुम्ही पुढे पण जाताय.
हां.
म्हणजे चार लोक पाहायला येतात, त्यांच्याकडून काही शिकताय, या तुमचं काही देवाणघेवाण होत राहते, कंपनीसोबत काम करताय आणि आता स्वतःच तुम्ही सगळं डेव्हलप केलेलं आहे. म्हणजे आपण बघू शकतोय की सामान्य <clears throat> शेतकरी सुद्धा शासनाच्या काही योजना आहेत त्या माध्यमातून परत स्वतःचं ज्ञान स्वतः अपग्रेड करत अशा प्रकारे आधुनिक शेती पण करत आहेत. नक्की शेतीमध्ये दोन्ही गोष्टी आहेत, खर्च वाढत असताना आपलं उत्पादन पण वाढलं पाहिजे आणि तुमचं त्याकडे पण लक्ष आहे. रिसोड तालुक्यामध्ये नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत हा आपण कायापालट शेडनेटच्या माध्यमातून इथं झालेला आपण पाहतो. आपण इतर शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
संधी द्या म्हणजे जे म्हणजे ॲडव्हान्स जे राहायला पाहिजे ज्ञानाच्या बाबतीत किंवा याच्या बाबतीत, ते जर राहिलं तर ते सगळं व्यवस्थित होईल आपलं.
बरोबर आहे, बरोबर आहे,
आपण जर आधुनिक म्हणजे नजर ठेवली तर ते
बरोबर आहे, राईट.
हं.
आपला दीपक भाऊ खूप छान संदेश आहे की शेतकऱ्यांनी आता ॲडव्हान्स राहणं आहे. ॲडव्हान्स म्हणजे की नॉलेज वाढवणं आहे. म्हणजे आता पहिल्यासारखी शेती राहिली नाही.
नाही.
तुम्हाला प्रत्येक मार्केटमधली गोष्ट माहीत पाहिजे, भाव माहीत पाहिजे, बियाणं माहीत पाहिजे, किंवा काय नवीन नवीन तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये येत आहे ते पण माहीत पाहिजे.
बरं.
आणि म्हणूनच महाराष्ट्र शासनाने यासाठी आणखीन एक गोष्ट केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, आणि ती म्हणजे की महाविस्तार ए I app.
म्हणजे आज आपण बघतो की ए आयचा जमाना आहे, काही विचारलं मोबाईलला की ते सांगतं, परंतु या गुगलच्या याच्यामध्ये किंवा काही मोबाईलमध्ये विचारतो म्हटलं त्याची खात्री पण नाही, म्हणजे कोणी तुम्हाला फसवू पण शकतं.
बरं. बरं.
म्हणून कृषी विभाग महाराष्ट्र शासनाने आपल्यासाठी आणलेला आहे महाविस्तार ए I app. म्हणजे हे असं ॲप आहे की तुम्ही त्या ॲपला शेती संबंधी वेगवेगळे प्रश्न विचारू शकता. म्हणजे एखाद्या व्हेरायटी कोणती चांगली आहे किंवा कोणकोणत्या व्हेरायटी एखाद्या पिकाच्या आहेत, त्याच्या लागवडीपासून ते काढणीपर्यंत आणि मार्केटिंग पर्यंतचे वेगवेगळ्या गोष्टी आपण त्यांना विचारू शकतो आणि त्याचं उत्तर ते मात्र आपल्याला मोबाईलद्वारे देतं, कारण डोक्यात सगळं लक्षात नाही. म्हणजे तुम्ही जर सांगितलं की सगळं ज्ञान आपण घ्यायला पाहिजे, पण इथं किती राहील, छोटंसं, म्हणजे आपली एक क्षमता आहे, परंतु या मोबाईलची मात्र खूप क्षमता आहे, आपल्याला लागेल त्यावेळेस आपण पाहू शकतो, तर ती माहिती आपल्याला मिळते.
बरं.
सोबत तुम्ही सांगता की शेतीचं फक्त पिकवण्यापुरतं ज्ञान नाही पाहिजे, तर त्याला मार्केटचंही ज्ञान पाहिजे, हवामानाचाही अंदाज पाहिजे.
बरं.
तर ते सुद्धा या ॲपच्या माध्यमातून आपल्याला मिळते की आपल्या भागातलं या सीझन मधलं, रिसोड मधलं किंवा या मोप मधलं किंवा बोरखेडीमधलं पुढील आठवड्यात हवामान कसं राहणार आहे, तर त्याचे पण आपल्याला अंदाज भेटतायत. सोबत बाजारभाव काय राहणार आहे त्याचे पण आपल्याला अंदाज भेटतात. सोबत गोडाऊन व्यवस्था आपल्या आजूबाजूला कुठं आहे आणि ती कुठे ठेवायची जागा आहे त्याची पण आपल्याला माहिती भेटते. आणि सोबतच दीपक बुवा, आता तुम्ही जसे शेडनेट घेतलंय, तुम्ही घेतलंय त्यावेळेस याचा अर्ज तुम्ही कुठे सेतूवर गेलात, अर्ज केलात.
बरं.
आता शासनाने असं केलेलं आहे की तुमच्या मोबाईलमध्ये जी सुविधा दिली, महाविस्तार ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला तुमचा फार्मर I D टाकला की तुमचा सातबारा जोडायचं काम नाही, डायरेक्ट त्याच्यावर अटॅच आहे. तुमचं शेत कुठं आहे शासनाला माहीत पडतं आणि तुम्ही डायरेक्ट अर्ज करू शकता. म्हणजे तुमची वेळेची बचत होणार आहे, खर्चाची पण बचत होणार आहे. मग महाडीबीटी अंतर्गत असो या एखादं गाव तुमचं पोखरामध्ये जर गाव असेल, जसं यांचं बोरखेडी गाव हे पोखरामध्ये होतं आधी, आता आपल्या जिल्ह्यातली एकशे एकोणनव्वद गाव पोखरामध्ये आलेले आहेत. आपण त्यामध्ये सुद्धा त्या महाविस्तार ॲपच्या माध्यमातून पुढे जाऊ शकता, आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता आणि त्या माध्यमातून आपल्याला पाहिजे त्या घटकाचा आपण अर्ज पण करू शकता. आपण साधं शेडनेट पण घेऊ शकता, या दीपक भाऊ विजय भाऊ यांनी घेतलंय. अशा प्रकारे आधुनिक शेती सुद्धा आपण करू शकता. आपलं नाव काय म्हटलं?
मी ज्ञानेश्वर सोनवणे.
ज्ञानेश्वर सोनवणे. आणि तुमच्याकडे किती आहे शेडनेट?
माझ्याकडे एका एकराचं आहे.
एका एकराचं.
हां.
आणि तुम्ही अशाच प्रकारे लावलं का कसं?
अ, नाही, आमच्याकडे सीड प्रोडक्शन आहे, पण यांचं आमचं सॉईलवर आहे, जमिनीवर आहे आमचं.
बरं, तुम्ही जमिनीवर घेताय आणि यांनी मात्र सॉइल लेस आहे.
हां.
तर तुमचं कसं राहतं शेडनेटलं बजेट, खर्च काय राहतो एका एकरामध्ये तुमचा खर्च काय होतोय आणि तुम्हाला उत्पादन काय येतं?
एका एकरामध्ये समजा अ, सहा ते सात लाखापर्यंत उत्पन्न होतं त्याच्यामध्ये.
बरं, आणि खर्च कितीपर्यंत जातो?
हं. खर्च दोन एक लाख रुपये जातो त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये फक्त आम्हाला लेबरच खर्च लागतो. आम्हाला हे मॅट लागत नाही, हे तुम- पन्नी लागत नाही, आम्ही सॉईलवर घेतो.
बर. बरं बरं कि- किती शेडनेट आहेत तुमच्या गावामध्ये?
आमच्याकडे स- सात ते आठ आहेत.
बर.
अं, प्रत्येकाकडे एक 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 एकर आहेत.
बर. आणि हे शेडनेट कोणत्या योजनेतून घेतलं होतं?
हे पोखरामध्ये नानाजी देशमुख.
बर. आणि किती रुपये अनुदान मिळालं होतं?
मग त्याच्यामध्ये दहा दहा लाख काहीतरी वरची वा-
बर. मग आता हे जी शासनाची योजना घेतली तर या शासनाच्या योजनेतून असं वाटतं तुम्हाला तुमचा फायदा झाला?
खूप खूप फायदा आहे, खूप भरपूर फायदा झालेला आहे.
बर. मग हा इतर शेतकऱ्यांना सुद्धा फायदा मिळावा तर इतर शेतकऱ्यांसाठी तुमचा काय संदेश राहणार?
नाही, आम्ही हेच सांगू शकतो की बा शासनाच्या योजना आहेत, शासनाच्या योजना घ्या, आपल्याला अनुदान देऊन राहिलेलं आहे, तर त्याच्यामुळे आधुनिक शेतीकडे पाहायचं.
राईट. बरोबर आहे.
समजा बा आपल्या शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं याचा विचार करायचा.
बरोबर आहे.
म्हणजे कारण याच्यामध्ये आपण भाजीपाला घेऊ शकतो, सीड प्रोडक्शन घेऊ शकतो, समजा कोणतेही पिकं घेऊ शकतो.
राईट. बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आता अशा पद्धतीने पिकं घेताय की मार्केटची डिमांड काय, म्हणजे बियाण्याची डिमांड आहे तर तुम्ही इथं बियाणं प्रोडक्शन करताय, तर तुम्ही सांगताय जे भाजीपाला मार्केटमध्ये भाव असेल त्या पद्धतीने जाताय आणि तुम्ही सांगताय ते खूप महत्वाचं आहे.
हां. हो.
म्हणजे आज काही पिकून चालणार नाही, मार्केटला काय विकतंय तर त्याचाही विचार आज आपल्याला शेतकऱ्यांना करणं आहे.
नाही, बरोबर आहे ना. हं.
त्यासाठी बाजार भाव सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक पण आहे.
आता आम्ही सीड प्रोडक्शन झाल्याच्या नंतर समजा नंतर डबल भाजीपाला घेतो, कारण हा क्रॉप संपला, टोमॅटोचा क्रॉप समजा चार ते पाच महिन्याचा राहतो, हा संपला की नंतर भाजीपाला घ्यायचा उन्हाळ्यामध्ये समजा.
हो. बर. बर.
त्याच्यात काकडी झालं समजा, शिमला मिरची झालं, कोथिंबीर घेतली तरी पण त्याच्यामध्ये चांगले पैसे येतात उन्हाळ्यामध्ये.
हम्म. बरोबर. खूप छान प्रकारे तुम्ही शेती करताय आणि नक्कीच तुमच्या बोरखेडी गावाचा आदर्श इतर गावं सुद्धा घेतील आणि इतर गावामध्ये सुद्धा असे उत्साही शेतकरी असतील ज्यांना वाटतं की मी साध्या शेतीपेक्षा थोडंसं ऍडव्हान्स करावं, तर नक्कीच तुमचं पाहून ते सुद्धा करतील. तुमचे खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत या गावचे सहाय्यक कृषी अधिकारी शिंदे साहेब सुद्धा आहे. आपण काय सांगाल?
सर्वात म्हणजे स- आज जवळ मी दोन हजार एकवीसमध्ये इथं जॉईन झालो त्यावेळेस बहुतेक दोन ते तीनच जणांनी शेडनेट घेतलेले होते.
बर. हा.
सीड प्रोडक्शन चालू होतं, पण त्याच्या सुरुवातीचं घरच्याही शेडनेटमध्ये चालू होतं.
हम्म.
त्याच्यानंतर जवळपास इथं सोळा शेडनेट झाले, तर जवळपास वीस एकर याच्यामध्ये.
बर.
तर दीपक सरचं आणि विजू भाऊचं हे सीड प्रोडक्शन फक्त एवढंच शिकवतंय की बा चाळीस एकर करण्यापेक्षा चार एकर शेती करा आणि उत्पन्नही चांगलं मिळते.
हं.
आणि त्याच्यात दुसरी विशेष बाब म्हणजे आता बरेच जण रोजगारासाठी मु- पुणे, मुंबई इथे जातात, पण दीपक सरच्या इथं जवळपास पस्तीस ते चाळीस जणांना कंटिन्यू इथं रोजगार मिळतो.
बर. या चार एकरामध्ये.
सर्वात महत्त्वाची चार एकरामध्ये सर्वात महत्त्वाची ही बाब आहे.
बर.
आणि या गावामध्ये दहा ते पंधरा शेतकरी येतात, त्यांच्याकडे जमीन खूप आहे, पण ते त्याला जवळपास या दोन एकरमध्ये चार एकरमध्ये जे उत्पन्न काढतात ते पन्नास एकरची बरोबरी उत्पादन करतात.
बरोबर. राईट.
तरी मी आता नवीन गावात जे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पावर निवड झाली, त्यांनीही जास्त शेती करताना प्रोटेक्टिव्ह प्रोटेक्टिव्ह कल्टिवेशन म्हणजे संरक्षित शेतीच्या मागे लागून असे शेडनेट घेऊन आता सर्वांना काही गोष्टी जमत नाहीत, पण त्यांनी भाजीपाला असेल, कमर्शियल क्रॉप असेल, सीड प्रोडक्शन याच्या मागे लागावं मी अशी विनंती करेन.
बरोबर. राईट. बरोबर आहे.